नमस्कार मित्रांनो, Ganesh Supugade lifestyle या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा नव्याने सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे घरगुती ऑईल बदली कशी करावी हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, एक खालचा नट असतो एक बारा तेरा नंबरचा पाण्याचा, हा काढून घ्यायचा पहिल्यांदा. हे बघा, हा नट असतो. हा नट काढून घेतल्यानंतर ऑइल सर्व बकेटमध्ये, हे बघा असं बकेटमध्ये निघतं. ओके, तोपर्यंत आपण इकडचं फिल्टर काढून घ्यायचा. फिल्टर हवेच्या मार्फत क्लीन करून घ्यायचा. बघा, हा फिल्टर असतो, हा कचरा कचरा साठतो बघा, अशी हवा मारून हा फिल्टर साफ करून घ्यायचा असतो. ओके, हा फिल्टर साफ करून झाल्यानंतर परत आपण हा असा जसा काढला तसा आपण परत जोडायचा असतो. लक्षात ठेवायचा, जसा काढला तसा जोडायचा. हे बघा, परत त्याचं कवर आपण लावून घ्यायचा. त्याला एक दोन तीन चार बोल्ट असतात, एक दोन सॉरी एक दोन तीन चार पाच बोल्ट असतात. पाच बोल्ट आठ नंबरच्या पाण्याने फिट करून घ्यायचे. हे बघा, स्क्रूच्या सारखे असतात, समोरासमोर आवळून घ्यायचे. हे बघा, त्या समोर आवळून घेतला. ओके, फुल टाईट करायचं. हे कशासाठी असतं माहिती आहे का, पाणी वगैरे यात काय जाऊ नये, यात लिहिले असते बघा, हे बघा लिहिले, पाणी वगैरे या फिल्टरला काय लागू नये म्हणून हे कवर असते. ह्याच्या बाहेरून एक कवर असते. हे बघा, सर्व नट पूर्णपणे टाईट करून घ्यायचे. हे बघा, महत्त्वाचा पार्ट आहे, बघून घ्या. संपूर्ण नट टाईट करून घ्यायचे अगोदर. हे बघा, वायर वगैरे जर अडकत असेल तर जरा साईडला करून नट लावून घ्यायचा, नाही तर वा वायर मात्र होऊन जाईल. हे बघा, ही वायर अडकते, ती जरा मी साईडला केली थोडीशी, बघा साईडला करून घेतली आणि मग नट आवळायचा. हे बघा, मधला नट आवळला, फुल टाईट करून घ्यायचा. खात्री करून घ्यायची सर्व नट आवळली आहेत का. ओके, आता याचं आपण कवर बसवून घेऊया. हे बघा, खाचा असतो, खाच्यात आणि पुढचं क्लिप असते, त्या क्लिपमध्ये अडकवायचं. हे बघा असं, आणि खाली एक नट असतो तो लावून घ्यायचा. हे बघा, स्प्लेंडर प्लस लिहिले तिथं असतो. हे बघा, इथं नट असतो, हा नट लावून घ्यायचा. हा पण पूर्णपणे टाईट झाला का नाही ते खात्री करून घ्यायची असते. हे बघा, हे बघा, पाचशे सत्त्याण्णव किलोमीटर झाले, पहिलीच ऑइल बदली आहे माझी. हे बघा, आणि वरनं थोडीशी हवा मारून घेतली, म्हणजे कचरा वगैरे काय बर वगैरे असेल ती खाली निघून जाते. ओके, थोडी थोडी हवा मारत सगळं ऑइल खाली पाडून द्यायचं. बघा कचरा किती बर साठले बघा पाण्यात ऑइल. हे इथून ऑइल आपल्याला टाकायला लागतं. हे बघा, इथे एक कॅप असते म्हणजे ऑइल चेक करण्याची. हे बघा पाण्यागत ऑइल झालेलं आहे. भरपूर दिवस मी ऑइल चेंज नाही केलं. हे बघा नट, हा हा नट असतो, नट पूर्णपणे टाईट करून घ्यायचा आधी. हे बघा या पद्धतीने बॉक्स पाना लावून नट टाईट करून घ्या. रिंग पाना लावू नका, नाहीतर नट स्लिप होतो. बॉक्स पाण्याच्या मार्फत नट टाईट होतो. आता आपण वरून ऑइल टाकायचं. हे बघा असं, हे बघा, हे बघा असं ऑइल हळूहळू हळूहळू रिप्लेस करायचं. ओके, झालं बघा, पूर्ण ऑइल मी त्यात टाकलं नऊशे एम एल. हे बघा, ओके, याच पद्धतीने घरगुती आपण सर्व्हिसिंग करू शकतो, तुम्ही पण करू शकता घरी. हे बघा, हे ऑइल चेक चेक करण्याचं मीटर आहे थोडक्यात. हे फिट करून घ्यायचं पकडीच्या साहाय्याने. हे बघा, ओके, टाईट करून घेतलं. हे बघा, फिट केलं झालं. या कंपनीचं मी ऑइल वापरलेलं होतं, चांगलं टिकतं, चांगलं आहे, बेस्ट आहे. मी हेच वापरतो. हे बघा, झाली आपली सर्व्हिसिंग झालेली आहे. काम करता करता आपल्याला कधी काय लागतं हे कळत नाही, त्याच तसंच मला काहीतरी लागून गेलेलं आहे. हे बघा, नंतर मला समजलं की मला लागलेलं आहे. बघा रक्त आले ते पण मला समजलं नाही कधी लागलं काय लागलं. हे बघा, ओके. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरभरून कमेंट करा. अशीच नव